आज 1 मे महाराष्ट्र दिवस आहे, कामगार दिवस आहे. या दिवसाच्या निमित्तानं मी आज हुतात्मा चौक या ठिकाणी जे स्मारक आहे त्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी मी आलेलो आहो आणि Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीनं आम्ही जे स्मारक आहे त्या स्मारकाला आम्ही अभिवादन केलेलं आहे. माझ्यासोबत धीवर आहेत आणि इथले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत. आम्ही या ठिकाणी येण्याचा उद्देश हाच आहे की महाराष्ट्र हा देशामध्ये सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे. आजच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातीनिहाय जनगणना करणार अशी घोषणा केंद्र सरकारच्या वतीनं केली. त्यामुळं या देशामध्ये असलेले दलित, पददलित, OBC, SC, ST यांच्या विकासाला मोठं बळ मिळणार आहे आणि त्यांच्या प्रगतीचा मार्ग त्यानंतर एकदा जनगणना झाली की त्यानंतर तो पर्याय खुला होणार आहे. आम्ही आनंदात आहोत की मोदींनी जातीनिहाय घोषणा केली. त्याचबरोबर आम्ही दुसरी मागणी पक्षाच्या वतीनं अशी करत आहोत पंतप्रधानाकडे की आपण या देशामध्ये जे उद्योगपती आहेत, उद्योगधंदे आहेत, खाजगीकरण आहे, या खाजगीकरणामध्ये अनुसूचित जाती जमातींना आरक्षण याने मिळालं पाहिजे, दलित मागासवर्गीयांना आरक्षण मिळालं पाहिजे. अशा प्रकारची मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे आजच्या दिवशी या 1 मेच्या निमित्तानं मी त्यांच्याकडे मागणी करत आहे पक्षाच्या वतीनं. त्यांनी आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करू नये आणि एक सकारात्मक विचार करावा. प्रायव्हेटायझेशनच्या याच्यामध्ये रिझर्वेशन असता कामा असायला पाहिजे, ही आमची अनेक वर्षाची आणि मागणी आहे. कारण सरकारी नोकऱ्या मध्ये आज राहिलेल्या नाही, त्यामुळं अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय समाज हा सरकारी रोजगारापासून, सरकारी नोकऱ्यांपासून बाजूला पडलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही अशी मागणी करत आहोत की या देशामध्ये खाजगीकरण ज्या पद्धतीनं राष्ट्रीय बँकांचं खाजगीकरण झालं होतं, त्याच धर्तीवरती उद्योगधंद्यामध्ये सुद्धा खाजगीकरणामध्ये दलित दलितांना, मागासवर्गीयांना आरक्षणाने ठेवलं पाहिजे, ही आज काळाची गरज आहे. आणि ही मागणी जर आमची पूर्ण झाली तर ज्या पद्धतीनं भारत देशाचे जे पंतप्रधान होऊन गेलेले आहेत VP Singh यांनीसुद्धा एक चांगला निर्णय घेतला होता. दलितांना या प्रवाहामध्ये जोडण्याचा प्रयत्न केला होता आणि बौद्धांना एक प्रकारे त्यांनी आरक्षणाची घोषणा केली होती आणि आरक्षण त्यांनी दिलं होतं. त्याच पद्धतीनं आज आम्ही पंतप्रधान मोदीकडे सुद्धा आम्ही मागणी करत आहोत की खाजगीकरणामध्ये दलित समाजाला कोणत्या परिस्थितीमध्ये आपण आरक्षण दिलं पाहिजे. आणि या मागणीचा जर तुम्ही जर आम्हाला जर ही मागणी पूर्ण केली तर या देशातील संपूर्ण मागासवर्गीय समाज, दलित समाज आपल्यासोबत असणार आहे आणि एक प्रकारे आपली साथ आम्ही देणार आहोत. आमचे नेते रामदासजी आठवले यांच्या सहकार्यानं आम्ही आपल्यासोबत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.